पुस्तक भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पतित व गुन्हेगार यांची धम्म दीक्षा एका उडान टप्पूची धम्म दीक्षा एक प्राचीन काळी राजगृहात एक गुंड राहत होता तो आई वडिलांना वर आणि वरिष्ठांना मुळीच मान देत नसे आपल्या हातून काही चूक झाली तरी पुण्यप्राप्तीच्या आशेने तो यज्ञ याग आणि सूर्य चंद्र व अग्नी यांची पूजा करी आणि मगरमस्त राहील दोन परंतु पूजा आणि बलिदान यासारखे शारीरिक कष्टाची विधी कितीही केले तरी सतत तीन वर्ष दीर्घोद्योग करूनही त्याच्या मनाला शांती लाभेना तीन शेवटी श्रावस्तीला जाऊन भगवान बुद्धांची चौकशी करण्याचे त्याने ठरविले तेथे ते पोहोचल्यावर बुद्धाचे तेजस्वी व्यक्तिमत्व पाहून त्याने त्यांच्या ते पायावर लोटांगण घातले आणि आपल्याला किती आनंद झाला आहे हे, हे सांगितले चार नंतर भगवंतांनी त्याला पशूंना बळी देण्यातील मूर्खपणा आणि ज्या विधीचा हृदयावर काहीही परिणाम होत नाही आणि ते ज्यांच्यासाठी करावायचे त्यांच्याविषयी कसलाही आदरभाव किंवा कर्तव्यबुद्धी यांची जाणीव होत नाही अशा विधींचा निरुपयोगीपणा समजावून सांगितला आणि शेवटी भगवंतांनी अशा काही तेजस्वी गाथा म्हटल्या की त्यांच्या मुद्रेवरील तेजामुळे आजूबाजूच्या सर्व प्रदेशासह ते स्थान प्रदेशा प्रकाशमान झाले पाच तेव्हा ग्रामस्थांनी विशेषतः मुलाचे आईबाप त्यांची पूजा करण्यासाठी तेथे आले सहा मुलाच्या त्या मातापित्यांना पाहून आणि आपल्या मुलाच्याविषयी त्यांनी सांगितलेल्या हकीकत ऐकून बुद्धांनी स्मित केले आणि पुढील गाथा म्हटल्या सात थोर पुरुष हा निरीच्छ असतो तो स्वतः असतो आणि तो प्रकाशातच राहतो जर एखाद्या वेळी त्याच्यावर आघात झाला तरी तो विचलित होत नाही निर्भयपणे तो आपली बुद्धिमत्ता व्यक्त करतो आठ शहाना मनुष्य भद्र अवहराशी आपला संबंध ठेवित नाही संपत्ती संतती जमीन जुमला यांची त्याला इच्छा नसते शिलाचे सावधानतेने पालन केल्यामुळे आणि प्रज्ञेचा मार्ग अनुसरल्यामुळे तो भलत्या सिद्धांताच्या संपत्तीच्या किंवा मानाच्या नादी लागत नाही नऊ अस्थिर जीवन हे वाळवंटातील वृक्षाप्रमाणे असते हे ओळखून प्रज्ञावान मनुष्य अस्थिर मनाच्या आपल्या मित्राला सुधारण्याचा आणि अपवित्रेतून सद्गुणाकडे पावित्र्याकडे त्याला वळविण्याचा प्रयत्न करीत असतो दोन अंगुलीमाल नावाच्या दरोडेखोराची धम्मदिक्षा एक कोशल देशाचा पसे नदी प्रसेंजित नावाचा राजा होता त्याच्या राज्यात अंगुलीवाल नावाचा एक आडदंड खून आणि रक्तपात यामुळे त्याचे हात नेहमी रक्ताने बरबटलेले असत आणि तो कुणालाही कधी दया दाखवित नसे त्याच्यामुळे गावे ओसाळ झाली होती नगराची नासधूस झाली होती आणि प्रदेश उद्ध्वस्त झाले होते दोन ठार मारलेल्या प्रत्येक माणसाचे एक एक बोट कापून घेऊन तो त्यांची माळ गळ्यात घालीत असे आणि म्हणूनच त्याचे नाव अंगुली माल असे पडले तीन एकदा भगवंत मालाने केलेल्या नाचदृषीविषयी ऐकले तथागतांनी त्याला सदाचारणी मनुष्य बनविण्याचे ठरविले म्हणून एके दिवशी भोजन झाल्यावर आपला बिछाणा बाजूला ठेवला आणि आपले चिवर व भिक्षापात्र घेऊन ते दरोडेखोल अंगुलीमाल याला शोधण्यासाठी निघाले चार ते त्या बाजूला प्रवास करीत चाललेले पाहून गुराकी मेंढपा शेतकरी आणि वाटशरू मोठ्याने ओरडले श्रमण त्या वाटेने जाऊ नका त्या वाटेने गेलात तर तुम्ही डाकू अंगुली मालाच्या हाती पडाल पाच दहा वीस तीस इतकेच नव्हे तर चाळीस माणसे देखील जरी एकत्र जमून त्या वाटेने गेली तरी तो सगळा जथ्था त्या डाकूच्या हाती सापडतो परंतु एकही एक शब्द न बोलता भगवंत आपल्या वाटेने चालू लागले सहा दुसऱ्यांदा आणि पुन्हा तिसऱ्यांदा जवळपास असलेल्या लोकांनी त्यांना पुन्हा इशारा दिला तरी देखील एकही शब्द न बोलता भगवंत आपल्या वाटेने चालतच राहिले सात काही अंतरावरून त्या दरोडे पाहिले आणि जेथे चाळीस पन्नास प्रवाशांचा जत्ता देखील त्याच्या वाटेने नसे हा तपस्वी त्या वाटेने एकटाच येत असलेल्या पाहून त्याला फार आश्चर्य वाटले आणि या तपस्वीला ठार मारण्याचा विचार त्याच्या मनात आला म्हणून ढाल तलवारांनी धनुष्यबाण घेऊन तो भगवंताचा पाठलाग करू लागला आठ भगवंत जरी आपल्या नेहमीच्या चालीने चालत होते तरी सर्व प्रयत्न करूनही तो दरोडेखोर त्यांना गाठू शकला नाही नऊ तो विचार करू लागला की ही मोठी आश्चर्याची आणि विचित्र गोष्ट आहे यापूर्वी हत्ती घोडा गाडी किंवा हरिण भर वेगात धावत असताना देखील मी त्यांना पकडीत असे आणि आता हा तपस्वी आपल्या नेहमीच्या चालीने चालत असता सर्व प्रयत्न करूनही मी त्याला गाठू शकत नाही म्हणून तो थांबला आणि मोठ्याने ओरडून त्याने भगवंतांना थांबण्यास सांगितले दहा दोघांची भेट झाल्यावर भगवंत म्हणाले अंगुली माला मी तुझ्यासाठी धामलो आहे दुष्कर्म करण्याचा आपला व्यवसाय तू सोडून देशील काय तुला आपलासा करावा सदाचरणाच्या मार्गावर तुला आणावा म्हणून मी तुझ्या मागोमाग आलो आहे तुझ्यातील साधुत्व अजून गेलेले नाही जर त्याला तू संधी देशील तर त्यामुळे तुझ्यात बदल घडून येईल अकरा भगवंत ज्या शब्दांनी भारल्यासारखे अंगुली मला वाटले आणि तो म्हणाला अरे रे या ऋषीने माझा राग काढलाच बारा त्याने उत्तर दिले आपण आपल्या दिव्यबाणूने मला आपल्या दुष्कर्माचा त्याग कराव्यास सांगता आहात म्हणून मी तसा प्रयत्न करावयास तयार आहे तेरा स्वतः ठार केलेल्या लोकांच्या बोटांची आपल्या गळातील मा त्याने एका खोल खड्ड्यात फेकून दिली आणि भगवंताचे पाय धरून संघ प्रवेशाची इच्छा व्यक्त केली चौदा देवांचे आणि मानवांचे मार्गदर्शक भगवान बुद्ध म्हणाले हे भिक्खू माझ्या मागोमागे आणि ही आज्ञा झाल्यापासून अंगुली माल भिक्खू बनला पंधरा आपल्या परिवारातील एक भिक्खू म्हणून अंगुली बरोबर घेऊन भगवंत श्रावस्तीला आपल्या सुखनिवासाकडे निघाले त्यावेळी राजा पसे नदीच्या अंतप्रासादाच्या दाराशी लोकांचा प्रचंड समुदाय जमला होता आणि आपण जिंकलेल्या प्रदेशात अंगुली माल या नावाचा एक दांडगा डाकू अत्याचार करून निरुपद्रवी लोकांना ठार करतो आहे किंवा जखमी करतो आहे आणि स्वतः मारलेल्या लोकांच्या बोटांची एक माळ आपल्या गळ्यात घालण्यात धन्यता मानतो आहे त्याचा निपात करा असे तो समुदाय ओरडत होता पसेनजिताने त्याला ठार मारण्याचे आश्वासन दिले पण त्यात ते त्याला यश आले नाही सोळा एके दिवशी सकाळी राजा प्रसेनजीत भगवंतांना भेटण्यासाठी गेला विचारले राजा काय झाले मगदाच्या सिनेबिंबी साराचा वैशालीच्या लिच्छवींचा सा। किंवा दुसऱ्या एखाद्या शत्रूचा त्रास सुरू झाला आहे काय सतरा नाही भगवन तशा प्रकारचा कोणताही त्रास नाही माझ्या राज्यात अंगुलीमाल या नावाचा एक दरोडेखोर आहे त्याने माझ्या राज्यात धुडघुस घातला असून तो माझ्या प्रजाजनांवर अतिशय अत्याचार करीत असतो त्याला मला निपात करावायचा आहे पण मी त्यात अयशस्वी ठरलो आहे अठरा राजा मुंडन केलेला काशाय वस्त्र धारण करून भिक्खूसारख्या दिसणाऱ्या जो कोणाला मारीत नाही जो चोरी करत नाही खोटे बोलत नाही जो दिवसातून एक वेळच जेवतो आणि श्रेष्ठ जीवन जगतो अशा अंगुलीमालाला तू पाहिलेस तर तू काय करशील एकोणीस भगवान मी त्याला वंदन करीन त्याला भेटण्यासाठी उठून उभा राहीन किंवा त्याला बसण्याचे आवाहन करीन अथवा वस्त्रे इतर आवश्यक वस्तू स्वीकारण्याविषयी त्याला विनंती करीन किंवा त्याच्या रक्षणाची आणि सुरक्षिततेची व्यवस्था करीन परंतु असल्या दुष्ट आणि पापी माणसावर सद्गुणाची छायाधारी पडणे कधी शक्य आहे काय वीस त्या क्षणी आपल्या अगदी जवळ बसलेल्या अंगोली मालाकडे आपला उजवा हात दाखवून भगवंत म्हणाले राजा हा पहा अंगोली माल एकवीस हे ऐकताच राजा भयाने निशब्द झाला आणि त्याच्या अंगावरील केस आणि केस ताठ उभे राहिले हे पाहून भगवंत म्हणाले भिवू नकोस राजा भिवू नकोस या ठिकाणी भिण्याचे काही कारण नाही बावीस त्यामुळे राजाची भीती कमी झाली आणि तो स्तवी रंगोलीमालाजवळ जाऊन म्हणाला आपण खरोखर अंगोलीमाला आहात खरो काय होय महाराज तेवीस महाशय आपल्या पिजाचे गोत्र कोणते होते आणि आपल्या मातेचे कोणते चोवीस गार्ग्य मैत्रायणी पुत्रा सुखी हो आपल्या सर्व गरजा पुरविण्याची मी काळजी घेईन पंचवीस परंतु आता अंगुली मालाने वनवासाची भिक्षेवर जगण्याची व तीही पेक्षा अधिक चिवरेने वापरण्याची प्रतिज्ञा केली होती म्हणून आपल्याला तीन वस्त्रे वापरायला मिळाली आहेत या कारणास्तव त्याने राजाने देऊ केलेले सहाय्य नाकारले सव्वीस नंतर राजा भगवंताच्या जवळ गेला आणि त्यांना वंदन करून एका बाजूला बसल्यावर म्हणाला आश्चर्य आहे भगवंत हे आश्चर्य आहे अमानुष्याला माणसावी न्यायची अपराजितास पराभूत करण्याची आणि अशांताला शांत करण्याची भगवंताची केवढीही किमया हा असा पुरुष आहे ज्याला काठीने किंवा तलवारने मी जिंकू शकले नाही परंतु काठी किंवा तलवार यांचा मुळीच उपयोग न करता भगवंताने त्याला जिंकले भगवंत मला आता गेलेच पाहिजे कारण बरीच कामे मला अद्याप उरकवायची आहे सत्तावीस राजन आपल्या मर्जीप्रमाणे होऊ द्या नंतर आपल्या आसदरून उठून राजाने भगवंतांना अत्यंत आदराने अभिवादन केले व तो निघून गेला अठ्ठावीस एके दिवशी चिवर परिधान करून आणि हातात भिक्षापात्र घेऊन अंगुलीवाल भिक्षेसाठी श्रावस्तीत गेला असताना एका माणसाने त्याला वीट फेकून मारली तर दुसऱ्याने सोटा मारला तिसऱ्याने खापरीचा तुकडा त्याच्यावर फेकून मारला त्यामुळे त्याचे डोके रक्तबंबाळ झाले त्याच्या भिक्षापात्राचे तुकडे तुकडे झाले व त्याची वसई फाटून गेली आणि तशा स्थितीत तो भगवंताच्या समोर येऊन उभा राहिला तो जवळ येत असताना भगवंत त्याला म्हणाले हे सगळे सहन कर हे सगळे सहन कर एकोणतीस याप्रमाणे भगवान बुद्धाची शिकवण स्वीकारून डाकू एक सत्पुरुष मुक्तीचा आनंद व्यक्त करीत तो म्हणाला ज्याच्या ठाईपूर्वी अनास्था होती तो आता आस्था दाखवू लागतो आपले पूर्वजीवन जो सद्गुणाने झाकून टाकतो आणि आपल्या तारुण्यात जो बुद्धाला शरण जातो तो वादळातून मुक्त झालेल्या चंदाप्रमाणे पूर्ण पृथ्वीला प्रकाशमान करतो एकतीस माझ्या शत्रूंनी ही शिकवण समजून घ्यावी व या मार्गांचा अवलंब करावा आणि सतत त्या मार्गाचे अनुसरावे माझ्या शत्रूंनी विनम्रता आणि क्षमाशीलतेचा संदेश वेळीच ऐकावा आणि आपल्या जीवनात तो आचरणात आणावा बत्तीस स्वतःला अंगुलीमाल म्हणून व प्रवाह पतीत होऊन मी दरोडेखोरचे जीवन जगत होतो पण भगवंतांनी त्या प्रवाहातून मला किनाऱ्यावर आणले अंगुलीवाल म्हणून मी रक्ताने माकलेला होतो आता माझा उद्धार झाला आहे तीन इतर गुन्हेगारांची धम्म दीक्षा एक राजगृहाच्या दक्षिणे सुमारे दोनशे योजने दूर एक पर्वत होता दोन या पर्वतात एक घोर आणि निर्जन अशी दरी होती आणि तिच्यातून दक्षिण भारताकडे जाणारा एक रस्ता होता तीन पाचशे दरोडेखोर या ठिकाणी राहत असत आणि त्या वाटेने जाणाऱ्या प्रवाशांची लुटमार आणि खून करीत चार त्यांना पकडण्यासाठी राजा आपले सैन्य पाठवित असे परंतु ते नेहमी निष्ठून जात पाच जवळच राहत असलेल्या भगवान बुद्धांनी या लोकांच्या स्थितीचा विचार केला त्यांना स्वतःच्या वर्तनाचे स्वरूप कळत नव्हते आणि जरी भगवंत त्यांना शिकविण्यासाठी त्या जगात आले होते तरी ते त्या लोकांच्या दृष्टीस पडले नव्हते किंवा त्यांच्या धम्माची माहिती त्यांच्या कानावर पडली नव्हती म्हणून भगवंताने त्यांच्याकडे जाण्याचे ठरविले सहा आपल्या निश्चयानुसार त्यांनी श्रीमंत माणसाचा वेष धारण केला खड आणि धनुष्य यासह उत्तम झूल घातलेल्या उद्या घोड्यावर ते स्वार झाले त्यांच्या जिन्याला सोन्या चांदीच्या पिशव्या लटकत ठेवल्या होत्या व घोड्याचा लगाम मौल्यवान जरजव्हा लावून सजविला सात दरीत शिरल्याबरोबर त्यांचा घोडा जोराने खिंकाळला तो आवाज ऐकल्याबरोबर ते पाचशे कोण निघाले आणि त्या प्रवाशाला पाहून उद्गारले लूट करण्याची अशी संधी आपल्याला कधी मिळाली नव्हती हो चला जल्दी करून आपण त्याला पकडूया आठ तो प्रवास निष्ठून जाऊ नये म्हणून ते त्याला घेरू लागले पण त्याला पाहताक्षरी ते जमिनीवर पडले नऊ ते जमिनीवर पडल्यानंतर उद्गारले अरे देवा हे काय आहे अरे देवा हे काय आहे दहा त्यावर त्या प्रवाशाने त्या डाकूंना समजावून सांगितले की या सर्व संसाराला घेरून टाकणारे दुःख एवढे प्रचंड आहे की त्याच्या मानाने डाकू दुसऱ्याला जे दुःख देतात किंवा स्वतः सोसतात त्याच्या यातना काहीच नाही अश्रद्धा आणि संदेह यामुळे ज्या जखमान यातना निर्माण होतात त्या ते डाकू दुसऱ्यांना ज्या जखमान यातना करतात किंवा स्वतः सोसतात त्यापेक्षा अधिक आहे धर्मोपदेश एकाग्रतेने ऐकण्याने जी प्रज्ञा जागृती होते त्यामुळेच या अश्रद्धा व जखमा भरून येऊ शकतात दुसऱ्या कशाने त्या भरू शकत नाही नंतर तो प्रवासी पुढे म्हणाला देणारी जखम दुसरी कोणतीही नाही दुष्कृत्यासारखा खोलवर उतणारा दुसरा कोणताही तीक्ष्ण बाण नाही धार्मिक शिकवणुकीच्या एकनिष्ठ परिपालनाखेरीज यावर दुसरा कोणताही उपाय नाही या शिकवणुकीमुळे आंधळ्याला दृष्टी मिळते भ्रांत झालेल्यांना ज्ञान प्राप्त होते बारा आंधळ्यांना दृष्टी मिळावी त्याप्रमाणे या शिकवणुकीमुळे लोकांना या प्रकाशामुळे मार्गदर्शन होते तेरा म्हणून अश्रद्धा दूर करण्यास दुःख नाहीसे करण्यास आणि आनंद मिळवून देण्यास ही धम्माची शिकवण समर्थ आहे जे ती ऐकतात त्यांनाच ही सर्वश्रेष्ठ प्रज्ञा प्राप्त होते चौदा ज्याने सर्वात अधिक पुण्य संपादिली तो आहे तोच या पदवीला पात्र ठरतो पंधरा हे ऐकल्यावर त्या दरोडेखोरांना आपल्या दुष्ट जीवनाचा पश्चाताप झाला त्यांच्या अंगात तुटलेले बाण गळून पडले आणि त्यांच्या जखमा भरून निघाल्या सोळा नंतर ते भगवंताचे शिष्य झाले आणि त्यांना स्वास्थ्य व शांती याचा लाभ झाला चार धम्म दीक्षेची जोखीम एक भगवान बुद्धराजगृहापासून पाचशे योजने अंतरावर असलेल्या एका पर्वतमय प्रदेशात राहत होते त्या पर्वतमय प्रदेशात एकशे बावीस लोकांची एक टोळी राहत होती हे लोक शिकार करून मारलेल्या जनावरांचे मांस खाऊन आपला उदरनिर्वाह करी दोन भगवान बुद्ध त्या ठिकाणी गेले आणि नवरे शिखरीला गेले असताना तेथे ते दिवसा घरी एकट्याच राहिलेल्या स्त्रियांना त्यांनी धम्म दीक्षा दिली त्यावेळी ते त्यांनी पुढील प्रमाणे उपदेश केला तीन जो दयाळू आहे तो प्राण्याची हत्या करीत नाही किंवा प्राण्याची हत्या न करणे हा दयाळू माणसाचा धर्म होय तो प्राण्यांचे जीवन रक्षण करण्यास नेहमी समर्थ असतो चार धर्म अमर आहे या धर्माचे पालन करणाऱ्यांवर कधीही संकट कोसळणार नाही पाच विनयशीलता आई भोगाविषयीची उपेक्षा कष्ट न देणे कोणाला क्रोध येईल असे करणे हे ब्रह्मलोकाचे लक्षण आहे सहा बुद्धाच्या शिकवणुकीनुसार शुद्ध जीवन किती आवश्यक आहे याची जाणीव आवश्यक तेथे मिळाल्यावर थांबणे मरणाच्या फेऱ्यातून सुटण्याचे साधन आहे हे शब्द ऐकताच त्या स्त्रियांचे हे मत परिवर्तन झाले आणि पुरुष परत आल्यानंतर भगवंतांना ठार मारण्याची जरी त्या पुरुषांची इच्छा होती तरी त्यांच्या स्त्रियांनी त्यांना आवरून धरले आणि मैत्रीचे सुक्त ऐकताच त्यांचेही मत परिवर्तन झाले सात आणि भगवंतांनी पुढील उद्गार काढले आठ जो प्राणी मैत्री भावाने वागतो आणि त्यांच्याविषयी दयाशील असतो अशा माणसाला अकरा गोष्टींचा लाभ होतो नऊ त्यांचे शरीर नेहमी निरोगी सुखी असते त्याला शांत झोप येते आणि तो अभ्यासमग्न असतो त्यावेळीही त्याला एकाग्रता लाभते दहा त्याला वाईट स्वप्ने पडत नाही देव त्याचे रक्षण करतात आणि माणसे त्याच्यावर प्रेम करतात विषारी वस्तूंचा त्याला त्रास होत नाही आणि युद्धातील नाशापासून त्याचा बचाव होतो अग्नी व पाणी यांचा उपसर्ग त्याला पोहोचत नाही आकरा तो जिथे जिथे राहतो तिथे तिथे यशस्वी आणि मेल्यानंतर ब्रह्म लोकात जातो हेच ते अकरा लाभ होत बारा हा उपदेश ऐकल्यावर भगवंतांनी त्या स्त्री आणि पुरुषांना संघात प्रवेश दिला आणि त्यामुळे त्यांना शांती लाभली